नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट मुंबईतून. भाजपला सर्वात मोठा धक्का, आशिष शेलार यांना कंटाळून भाजपा युवा मोर्चाच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी केलाय ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित 3 ते 4 हजार गाड्यांचा ताफा घेऊन त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून ठाकरेंच्या शिवसेनेत म्हणजेच ओरिजिनल शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. नेमके ते कोणते नेते आहेत ते आपण सविस्तर बघूया. बऱ्याच दिवसापासून ठाकरेंच्या मातोश्रीवर पक्षप्रवेशासाठी कार्यकर्त्यांच्या रांगा लागल्या आहेत. अनेक पक्षातील नेते येणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार येणार हे ओळखून ठाकरेंच्या व शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. अशातच भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय सोनवणे यांनी सुद्धा ठाकरेंच्या पक्षात आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित प्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितले की भाजप ही जुन्या विचारांची, लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराची राहिली नाही. 2014पासून भाजपने राज्यातला राजकारण हे गलिच्छ केलं आहे. त्यामुळे आम्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कंटाळून आम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षात आम्ही प्रवेश करत आहोत. त्यामुळे येणाऱ्या काळात आम्हाला चांगली संधी भेटेल व आम्ही शिवसेना वाढीसाठी जोमाने काम करू, असं ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपमधून आलेले हे नेत्यामुळे शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.